Acharya ninety F M, ninety F M.
रामेश्वरम रामनाथस्वामी मंदिर, ज्याला रामेश्वरम मंदिर म्हणूनही ओळखलं जातं, हे भारतातील सर्वात आदरणीय आणि प्राचीन हिंदू मंदिरांपैकी एक आहे. तामिळनाडूच्या दक्षिणेकडील रामेश्वरम बेटावर स्थित या मंदिराचा इतिहास हजारो वर्षांपूर्वीचा आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणूनही रामेश्वरमची ओळख आहे. रामेश्वरम हे असे ठिकाण आहे जिथे भगवान रामाने रावणाच्या विरुद्ध महाकाय लढाई सुरू करण्यापूर्वी भगवान शिवशंकराचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन मागून भगवान शिवाची पूजा केली असं मानलं जातं. भगवान शिवाच्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता म्हणून भगवान रामाने या ठिकाणी एक लिंगम स्थापित करण्याचा निर्णय घेतला. रामेश्वरम मंदिराच्या इतिहासातील सर्वात प्रमुख वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे लंकेला जाण्यासाठी भगवान रामाने बांधलेला एक पौराणिक पूल सेतू समुद्रमशी त्याचा संबंध आहे. ॲडम्स ब्रिज किंवा रामाचा ब्रिज म्हणून ओळखला जाणारा हा पूल भगवान रामाच्या वानरांच्या सैन्याने समुद्र पार करून लंकेत जाण्यासाठी बांधला होता असं मानलं जातं. तरंगणारे दगड आणि प्रवाळ खडकांनी बनवलेल्या या पुलाने रामेश्वरमला श्रीलंकेच्या बेटाशी जोडलं आहे. ही एक नैसर्गिक रचना आहे जी काही हिंदू भक्तांच्या मते भगवान रामाने बांधलेल्या पुलाचे अवशेष आहेत. या पुलाच्या अस्तित्वावर असलेल्या विश्वासाने यात्रेकरू आणि पर्यटकांना शतकानुशतके रामेश्वरमकडे आकर्षित केले आहे. रामेश्वरम मंदिर त्याच्या वै प्रभावशाली वैभवशाली द्रविडियन वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे, ज्याचे वैशिष्ट्य त्याच्या उंच गोपुरम, शिल्पे आणि विस्तीर्ण मंदिर संकुल यात समावलेलं आहे. मंदिराचं बांधकाम शतकानुशतके विकसित झाले आहे. विविध शासक आणि राजवंशांनी त्याच्या भव्यतेमध्ये योगदान दिले आहे. मुख्य प्रवेशद्वार, ज्याला पूर्व गोपुरम म्हणतात, हे मंदिर संकुलातील सर्वात प्रसिद्ध आणि आकर्षक रचना आहे. हे एकशे सव्वीस फूट उंचीवर आहे आणि विविध देवतांच्या आणि अलंकृत अशा कोरीव कामाने आणि शिल्पांनी सुशोभित केलेले आहे. मंदिरातील इतर गोपुरम तितकेच भव्य आहेत आणि अभ्यागतांसाठी एक दृश्य भेट देतात. अग्नितीर्थम नावाने ओळखले जाणारे मंदिराचे पवित्र कुंड हे आणखी एक उल्लेखनीय वैशिष्ट्य आहे. या
Acharya ninety F M, ninety F M.